नमस्कार. फिर एक बार Modi Sarkar. परत एकदा आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री narendra modi हे बनले. आम्हाला याच्याने काहीच फरक पडत नाही. जरी rahul gandhi आपल्या देशाचे पंतप्रधान बनले असते तरी आम्हाला काहीच फरक पडला नसता. आणि आता परत एकदा narendra modi हे आपल्या देशाचे पंतप्रधान बनले, आम्हाला याच्याने काहीच फरक पडत नाही. आम्हाला फरक पडतो तर या गोष्टीचा की आमचे जे मूलभूत अधिकार आहेत, जे हक्क आहेत ते सुरक्षित राहिले पाहिजेत आणि आमच्या देशामध्ये आम्हाला स्वतंत्रपणे जगता आले पाहिजे आणि हे जे स्वतंत्र आहे ते कायमस्वरूपी राहिले पाहिजे. आणि आम्हाला ज्या सरकारकडून योजना भेटतात त्या आम्हाला प्रत्येक भारतीय नागरिकाला त्या योजना मिळाल्याच पाहिजेत. आणि आपल्या भारत देशामध्ये सरकारचं जे काम आहे ते त्यांनी नियमितपणे केले पाहिजे, हीच आमची इच्छा असते. आणि ज्यांना राशन भेटत नसेल त्यांना तुम्ही राशन द्या, ज्यांच्याकडे रस्ते नाही त्यांच्याकडे तुम्ही रस्ते बनवा, ज्यांच्याकडे पाण्याची सोयीसुविधा नाही त्यांच्याकडे तुम्ही पाण्याची सुविधा करा, ज्यांच्याकडे हॉस्पिटल नाही त्यांच्याकडे तुम्ही हॉस्पिटल बनवा, ज्यांच्याकडे स्कूल किंवा शाळा किंवा कॉलेजेस नाही त्यांच्याकडे तुम्ही शाळा बनवा आणि ज्यांना घरकुले नाहीत त्यांना तुम्ही नवीन घरकुले द्या. अशाच प्रकारच्या बऱ्याच गरजा आपल्या नागरिकांच्या आहेत आणि ह्या गरजा तुम्ही पूर्ण केल्या पाहिजेत, कारण हे काम तुमचं आहे, हे काम भारतीय सरकारचं आहे आणि हे काम तुम्ही केलंच पाहिजे. बाकी सरकार कोणाचंही असो आम्हाला काहीच फरक पडत नाही. बस तुम्ही हे काम एकदम नियमितपणे आणि सुरळीतपणे केलं पाहिजे एवढीच आमची इच्छा असते. ज्यांच्या गावामध्ये रस्ते नसतील त्या ठिकाणी तुम्ही रस्ते बनवा. समजा त्या गावामध्ये एखादा आजारी पडला आणि त्या ठिकाणी समजा त्या आजारी माणसाला, त्या पेशंटला समजा दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी समजा रस्ता खराब आहे आणि त्या पेशंटला नेण्यासाठी गाडी बोलवायची आहे, तर ती गाडी खूप लेट येईल. का? कारण त्या ठिकाणी रस्ता खराब आहे. आणि जरी गाडी जेमतेम त्या ठिकाणी पोहोचली तरी त्या पेशंटला लवकरात लवकर दवाखान्यात घेऊन जाता येणार नाही. का? कारण रस्त्याचा अभाव, रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळे खूप लेट होईल. तो जर पेशंट खूप गंभीर असेल तर कदाचित त्याचा मध्ये रस्त्यातच सुद्धा मृत्यू होऊ शकतो. का? कारण रस्ता खराब असल्यामुळे. त्याच्यामुळे सरकारने याच्याकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे आणि ज्या ठिकाणी रस्ते नाही ना त्या ठिकाणी तुम्ही रस्ते नक्की बनवले पाहिजे, चांगले रस्ते बनवले पाहिजेत. आणि समजा एखादी डिलिव्हरी बाई असेल आणि त्या बाईला समजा दवाखान्यात न्यायचं आहे तर गाडी येण्यासाठी लेट होईल, जाण्यासाठी लेट होईल आणि कदाचित ती मध्ये सुद्धा बाळाला जन्म देऊ शकते, म्हणजे सुटू शकते. आणि दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर नंतर मग त्या बाईवरती, त्या माणसांवरती ते डॉक्टर ओरडतात की तुम्ही एवढं लेट का केलं. तर ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. बऱ्याच गावामध्ये, बऱ्याच पाड्यांमध्ये असे पण रस्ते आहेत एकदम चिखलाचे. त्या ठिकाणी मुलं जी शाळेत जातात ती चिखलातून चालत जातात, एकदम माखून जातात, येताना मागतात, त्यांचे बूट मागतात, त्यांचे कपडे मागतात. आणि याचेच महत्त्वाचं कारण येते ते म्हणजे रस्ता. त्याच्यामुळे सरकारने याच्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये ज्या गावामध्ये रस्ते नाही त्या गावामध्ये रस्ते नक्की बांधले पाहिजेत. दुसरी गोष्ट येते ती म्हणजे पाण्याचा प्रश्न. पाण्याची टंचाई. आम्हाला पाणी पिण्यासाठी भरपूर भेटतं आम्हाला अंघोळ करण्यासाठी पाणी भरपूर भेटतं, आम्हाला कपडे धुण्यासाठी पाणी भरपूर भेटतं, आम्ही खूप मजेत आहोत, आम्ही खूप खुश आहोत. पण मित्रांनो, अशी पण गावं आहेत, असे पण पाडे आहेत, असे पण जिल्हे आहेत, असे पण तालुके आहेत, त्या ठिकाणी माणसांना एक थेंब प्यायला पाणी भेटत नाही. मग अशा ठिकाणी, अशा गावामध्ये तुम्ही पाण्याचा प्रश्न तो मिटवला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी बोरवेल मारा किंवा विहिरी बांधा किंवा छोटे छोटे डॅम बांधा किंवा नल योजना द्या किंवा मोठमोठ्याला पाण्याच्या टाक्या बांधा. तुम्ही काहीही करा, पण त्या ठिकाणी तुम्ही त्या नागरिकांना, त्या माणसांना पाण्याचा पुरवठा नक्की करा. आता आपल्याला काहीच वाटत नाही का? कारण आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळीकडे पाणी भरपूर असतं, प्रत्येक गावामध्ये पाणी भरपूर असतं, कारण पाऊस पडतो, नदी वाहतात, ओहोळ वाहतात, विहिरी भरतात, बोरवेल भरतात. मग याच्यामुळे आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही. पण जेव्हा उन्हाळा येतो तेव्हा पाण्याचा प्रश्न हा प्रत्येकाला, प्रत्येक गावामध्ये, ज्या गावातील लोकांना पाणी प्यायला भेटत नाही ना, त्या गावातल्या लोकांना जाऊन विचारा कशी हालत असते उन्हाळ्यामध्ये. त्या ठिकाणी माणसाचं तर सोडा, त्या ठिकाणी जी गुरं आहेत, जी ढोरं आहेत, त्या ठिकाणी जे पशुपक्षी आहेत त्यांनासुद्धा पाणी प्यायला भेटत नाही. त्याच्यामुळे सरकारने याच्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि ज्यांच्याकडे पाण्याची टंचाई आहे, ज्यांना पाणी प्यायला भेटत नाही, ज्यांच्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणीच नसतं, त्या ठिकाणी सरकारने काम केले पाहिजे आणि त्या ठिकाणी पाण्याचा पुरवठा त्यांना केलाच पाहिजे. तर प्लीज करून सरकारने याच्याकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाला ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे त्यांना अन्नधान्य किंवा राशन हे भेटलंच पाहिजे. आणि आपल्या भारत देशामध्ये, आपल्या गावामध्ये अशी पण नागरिकं आहेत, अशी पण माणसं आहेत जी तोडक्या मोडक्या घरामध्ये राहतात. त्यांनी त्या घराची घरपट्टी फाडूनसुद्धा त्यांना घरकुल भेटत नाही, त्यांना घरकुल मंजूर होत नाही. तर अशा नागरिकांसाठी, अशा माणसांसाठी तुम्ही घरकुल मंजूर केले पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाला घरकुल हे मिळालंच पाहिजे. तर ह्याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलेच पाहिजे. अशी पण गावं आहेत त्या ठिकाणी ग्रामपंचायत नियमितपणे आणि सुरळीतपणे काम करत नाही आणि ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचवत नाही. ग्रामपंचायतमध्ये मीटिंग भरूनसुद्धा ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या त्यांच्यासमोर मांडूनसुद्धा त्या समस्या ते सोडवत नाहीत. तर अशा ग्रामपंचायतने चांगलं काम केलं पाहिजे, चांगलं नियमितपणे काम केलं पाहिजे आणि ज्या सरकार योजना देतो त्या योजना तुम्ही नागरिकापर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत त्या पोचवल्या पाहिजे. तर प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतने हे काम चांगलं केलं पाहिजे आणि ह्याच्याकडे राज्य सरकारने सुद्धा आणि सरकारने सुद्धा याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. आणि ज्या गावामध्ये शाळा नाही, ज्या गावामध्ये स्कूल नाही, त्या गावातली पोरं शालेय शिक्षण घेण्यासाठी, शाळा शिकण्यासाठी आपलं गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये शाळा शिकण्यासाठी जातात. तर ज्या गावामध्ये शाळा नाही, ज्या गावामध्ये स्कूल नाही, त्या गावामध्ये तुम्ही मोठमोठ्याला शाळा बांधल्या पाहिजेत. आणि ज्या ठिकाणी शाळा आहेत, ज्या ठिकाणी आश्रमशाळा आहेत, पण त्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा नाही चांगल्या प्रकारे, प्रत्येक मुलाला त्या ठिकाणी हॉस्टेलला ठेवता येत नाही, तर अशा ठिकाणी तुम्ही मोठमोठाले हॉस्टेल बांधले पाहिजेत. तर ह्याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष नक्की दिले पाहिजे. आणि ज्या गावामध्ये हॉस्पिटल नाही त्या ठिकाणी तुम्ही मोठमोठाले हॉस्पिटल बांधा. आणि ज्या ठिकाणी दवाखाने आहेत त्या ठिकाणी चांगली सुविधा नाही, चांगली सोयीसुविधा नाही, चांगले उपचार केले जात नाही, चांगली आरोग्यसेवा दिली जात नाही, त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या सुविधा द्या.
चांगल्या आरोग्यसेवा भेटल्या पाहिजेत, ह्याच्यावरती तुम्ही नक्की काम केले पाहिजे आणि याच्यावरती सुद्धा सरकारने लक्ष नक्की दिले पाहिजे. आणि याच्यानंतर खूप महत्त्वाचा प्रश्न उरतोय तो म्हणजे बेरोजगारीचा. आजकाल बरीच मुलं शिकतात, प्रत्येक गावामध्ये चांगली चांगली मुलं शिकलेले आहेत, चांगल्या चांगल्या डिग्र्या घेतलेल्या आहेत, पण त्यांना नोकरी मिळत नाही. बरीच मुलं बेरोजगारी आहेत, त्यांना व्यवसाय भेटत नाही, त्यांना नोकरी भेटत नाही. तर अशावरती सुद्धा सरकारने काम केलं पाहिजे. चांगली नोकरी मिळेल, चांगला व्यवसाय करता येईल या आशाने माणसं शिकतात, चांगलं शिक्षण घेतात, पण त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांना व्यवसाय करता येत नाही आणि याच्यामुळे लोकं बेरोजगारी आहेत. आणि अशा बऱ्याच ठिकाणी वॅकन्सीज तर आहेत, बऱ्याच जागासुद्धा आहेत, पण त्या ठिकाणी भरती करत नाही. तर अशा ठिकाणी भरती केली पाहिजे आणि जी मुलं शिकलेली आहेत, ज्यांनी डिग्री घेतलेली आहे, त्या मुलांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. कारण जेव्हा नोकरी मिळेल तेव्हा लोकं पैसा कमावतील आणि जेव्हा पैसा कमावतील तेव्हा पैशांचा व्यवहार सुरळीतपणे चालेल आणि जेव्हा पैशांचा व्यवहार सुरळीतपणे चालेल तेव्हा आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि जेव्हा आपल्या देशाची आर्थिक स्थिती किंवा आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती जेव्हा सुधारेल तेव्हा आपल्या देशाची गरिबीसुद्धा मिटेल आणि जेव्हा आपल्या देशाची गरिबी मिटेल तेव्हा आपल्या देशाचा आणि प्रत्येक नागरिकाचा विकाससुद्धा होईल. आणि प्रत्येक शेतकऱ्याला ज्या योजना भेटतात त्या योजना प्रत्येक शेतकऱ्याला आणि प्रत्येक नागरिकाला त्या योजना मिळाल्याच पाहिजेत. आणि हे फक्त माझं मत आहे, कारण प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वतःचं मत मांडण्यासाठी अधिकार आहे आणि हा जर अधिकार कोणी हिरकावून घेत असेल, कोणी हिसकावून घेत असेल ना, तर त्या माणसाला माझ्याजवळ पाठवा, त्याचं पण मत मी बरोबर मांडतो, समजलं का? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. खतम.